आज मी तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे की त्या मी आजपर्यंत कोणाबरोबर शेअर केलेल्या नाही आहेत आणि तुम्हा तुमच्याबरोबर पण या गोष्टी मी शेअर केलेल्या नाही आहेत. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आज सर्व गोष्टींचा खुलासा होणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. हे बघा कसं झोपले. परी वेकअप. व्हिडिओ काढते मी तुझा व्हिडिओ. उठ उठ उठ. सगळ्यात उशिरा उठणार शीट आहे आमचं. उठ परी. <laughs> आणि कुणा कुणाच्यात असं होतं, आपण उठवायला गेलो की मुलं पांघरून घेऊन अजूनच झोपतात. तर आज आहे सॅटरडे, तर परीला मस्त झोप घ्यायची आहे का तर रोज खूप लवकर उठावं लागतं म्हणून. तर चलात म्हटलं बरेच दिवस झाले डेली ब्लॉग आलेले नाही आहेत, तर आपला डेली ब्लॉग शूट करावा. चलात मग आजचा पूर्ण दिवसाचा व्हिडिओ असणार आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. चला आता स्वतःला टाइम द्यायचा टाइम झालेला आहे. तर दुधाचा झालेला आहे बर्फ, म्हणजे मी दुधाचा बर्फ करायला ठेवलेला होता का तर शेक बनवण्यासाठी आहे ना बर्फाचा वापर केला, म्हणजे दुधाचा बर्फ वगैरे असला ना आणि पाण्याचा पण बर्फ लागतो त्यासाठी. तर त्याच्यात आता पाणी झालेलं आहे थोडंसं, म्हणजे मी काढून ठेवलं ना वरती त्याच्यामुळं. तर प्रोटीन शेकमुळं शरीरामध्ये खरंच खूप चेंजेस होत असतात आणि प्रोटीन आपल्या शरीरात जाणं पण आवश्यक असतं का तर आपण जे खातो त्याच्यापासून बऱ्याचशा प्रमाणात प्रोटीन आपल्याला भेटत नाही. तर आता मी दोन अडीच महिने झालं प्रोटीन घेते, त्याच्यामुळं बऱ्याचशा प्रकारे रिझल्ट मला जाणवतोय. तर सचिनने पण प्रोटीन शेक वगैरे घ्यायला चालू केलेला आहे. तर हा सकाळचा प्रोटीनचा नाश्ता माझा. आणि ह्या केसांना काय झाले काय माहिती, केस पाहू शकता विचित्र झालेत. मेहंदी लावली दोन दिवसापूर्वी, पण खूप गडबड आहे ना त्याच्यामुळं स्वतःकडे लक्ष द्यायला टाइमच भेटत नाही. तर केसांची अवस्था पाहू शकताय. बघूयात पार्लरमध्ये जाऊयात, केसांचं काहीतरी करूयात. तर केस वगैरे कट करायचे नाही आहेत मुख्य पॉईंट मला, का तर आहे ना बहुतेक आमचं मे महिन्यात जावळ आहे, तर आमच्याकडं प्रथा असते जावळाची, म्हणजे मुलांच्या जावळाबरोबर आईचं पण जावळ काढायचं. तर त्याचा कार्यक्रम पण खूप छान होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे आहे ना व्हिडिओवरती बनून राहत जावा, नाही तर आज व्हिडिओ पाहिला दोन दिवसांनी व्हिडिओ नाही पाहिला का तर पाहण्यासारखं घेण्यासारखं पण भरपूर असतं व्हिडिओमध्ये. तर बरेचसे व्हिडिओ आम्ही पाहतो त्याच्यामध्ये काहीच नसतं घेण्यासारखं, पण व्ह्यूज भरपूर असतात. तर आमचं तसं नसतं, काहीतरी घेण्यासारखं असतं. तर महिलांनी पण व्हिडिओ पूर्ण पाहत जावा.
तर चला मग. आणि प्रोटीन आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक असतं, आपल्या स्किनसाठी, आपल्या इम्युनिटी पॉवरसाठी प्रोटीन खूप आवश्यक असतं. आणि आपण जे जे खातो त्याच्यातून भरपूर प्रमाणात प्रोटीन आपल्याला भेटत नाही. खाऊन खाऊन आपण काय खाणार दिवसभरामध्ये, पालेभाजी खा, डाळी खा, पण पाहिजे तेवढं प्रोटीन तरीही भेटत नाही. तर हा सोर्स आम्ही चालू केलेला आहे. तर सचिनचा शेक पण सचिनला दिला, आता हा माझा. इकडं भूक लागली. हे बघा, स्वतःचं काम स्वतःनी केलं पाहिजे. ह्या दोघांना पण स्वतःच्या गाद्यांच्या घड्या घालायला लावलेत. हा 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 आणि किती राडा केले बघा. मुलं घरी म्हटलं ना की हे टेन्शन असतं. काय चाललंय?
Birthday gift.
हम्म, माझ्या बड्डेची तयारी चालू आहे परीची.
आणि हे बघा, दहा रुपयाला आले.
तर आज स्कूलला सुट्टी आहे, त्याच्यामुळे थोडंसं निवांत सगळं काम चाललेलं आहे. तर परीचा व्हिडिओ एडिट वगैरे झाले, आता वाजले सव्वा बारा. तर आत्तापर्यंत आहे ना माझं अडीच लिटर पाणी पिऊन झालेलं आहे कंप्लीट. तर माप केलेलं आहे तांब्याने, तर चार तांबे पाणी पिले की अडीच लिटर कंप्लीट होतं का, तर दोन तांबे पिले की सव्वा लिटरचं माप कंप्लीट होत असतं. त्याच्यामुळे तांब्याचं मेजरमेंट करून ठेवलेलं आहे. आणि काउंटिंग लक्षात राहण्यासाठी मी काय करते हे पण मी तुम्हाला दाखवते. तर आज थोडंसं रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्सच चालू आहे, कारण खूप दगदग होऊन जाते, खूप म्हणजे खूप दगदग होऊन जाते. कुठं जाता येत नाही, येता येत नाही. म्हणजे माहेर जवळ आहे पण सचिन घरी एकटेच असतात, त्याच्यामुळे आहे ना मला कधी हालताच येत नाही घर सोडून. तर मम्मीचा सकाळीच कॉल आलता की तू यावेळेस उन्हाळ्या सुट्टीला आलीच पाहिजे नाही का, तर दिवाळीला पण मला जाता येत नाही, उन्हाळ्यात पण जाता येत नाही. तर म्हटलं ठीक आहे, तर चार दिवस प्लॅन करावा लागेल, बघूयात मग. तर मला आहे ना शांतता खूप प्रिय आहे, शांत राहायला मला आवडतं. मला जास्त किलबिल चावम्याव जमत नाही, का तर मला पित्ताचा त्रास आहे, ॲसिडिटीचा त्रास आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी शांत राहणं पसंत करत असते, एकांत. कारण कसं होतं दिवसभर घरामध्ये, आणि हे यूट्यूब चालवणं पण सोपं नाही आहे का, तर त्याच्यात एडिटिंग करणं पण खूप कठीण असतं. तर चला मग जास्त बडबड न करता. आणि माझ्या काही मैत्रिणी आहेत बरं का, तर पर्सनली मला कॉल करून त्या बोलल्या की आम्ही सुद्धा यूट्यूब चालू करू इच्छितोय, आम्ही करू शकतोय का? तर मी त्यांना म्हटलं हो, का तर त्या माझ्या व्हिडिओ पाहणारे आहेत. तर त्यांना माझे व्हिडिओ पाहून त्यांना वाटलं की हो आम्ही पण करू शकतो का. तर त्यांचं म्हणणं म्हणजे कसं, म्हणजे माझे व्हिडिओ त्यांना आवडतात, त्याच्यामुळेच त्यांच्या मनात पण आले की आम्ही सुद्धा या गोष्टी करू शकतोय. तर हो, या गोष्टी कोणीही करू शकतं, याच्यात काही अवघड वगैरे काही नसतं, फक्त त्याला टाईम द्यावा लागत असतो. आणि लोक आपल्याबद्दल काय बोलतात, आता माझ्याबद्दल तर कोणी काही बोलत नाही, पाठीमागं कोण काही बोलत असेल तर माहिती नाही, याचा मी विचारही करत नाही, का तर मला कोणी पोसायला येत नाही.
आपलं आपल्यालाच करावं लागत असतं. आणि याच्यातून जर मी माझ्या फॅमिलीला थोडीशी माझ्या फॅमिलीला मदत होत असेल तर मी हे करणार, काहीच हरकत नाही. का तर सचिन कमवणारे एकटेच आहेत, आम्ही बाहेर राहतो तर सगळं आमच्या आम्हालाच पाहावं लागत असतं. त्यामुळे मी कुणाचा विचार करत नाही आणि घरात बसूनच काम करते आपण. माझं पार्लर झालेलं आहे, पण मुलांना सोडून मी बाहेर जॉबला नाही जाऊ शकत, म्हणजे पार्लर वगैरे नाही टाकू शकत. का तर माझी मुलं माझी पहिली रिस्पॉन्सिबिलिटी आहे, म्हणजे मुलांसाठी आम्ही जगतो. मुलं आहेत तर सर्व काही आहे त्यांचं. म्हणजे आजकाल दिवसभर मुलांना घरी एकटं ठेवून जाणं पण शक्य नाही. शक्य नाही म्हणण्यापेक्षा काळाची गरज आज आहे की मुलांकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यामुळे आहे ना घरात राहून जे काही करण्याचा प्रयत्न, म्हणजे मी घरात राहून करण्याचा प्रयत्न करत असते प्रत्येक गोष्ट. तर सचिनचं म्हणणं होतं, एक गोष्ट मी सांगायची राहिली तुम्हाला. तर सचिनचं म्हणणं होतं की तू पोलीस भरतीमध्ये जा, तर त्याच्यासाठी आमची तयारी चालू आहे, पण नाही, हा निर्णय पण मी सचिनचा फेटाळणार आहे. तर पोलीस भरती म्हणजे कसं, जिथं आपल्याला जॉब लागेल तिथं आपल्याला जावंच लागणार आहे. आणि मी प्रत्येक गोष्टीत हुशार आहे, माझी मेमरी पण खूप शार्प आहे, तर त्याच्यामध्ये मी सक्सेस होणार हे मला गॅरंटी आहे. पण मी त्या गोष्टी नाही करणार ज्याच्यापासून मला माझ्या घरापासून लांब राहावं लागेल. या गोष्टी मी केव्हाच करत नाही. मला माझ्या मुलांबरोबर, माझ्या मिस्टरांबरोबर म्हणजे सचिनबरोबरच राहायला आवडतं. त्याच्यामुळे आहे ना मी मला कितीही त्रास झाला, काही झालं तरी केव्हाच नाही. ज्यावेळेस परिस्थिती नव्हती तेव्हाही घर सोडलं नाही मी केव्हा, आणि आत्ता व्यवस्थित दिवस आहेत त्याच्यामुळे काही नाही. माझी यूट्यूब फॅमिली माझ्याबरोबर आहे ना, त्याच्यामुळे मला घरातून बाहेर पडायची आवश्यकता नाही. मी मी तुमच्याबरोबर काही शेअर करू शकेल, मी तुम्हाला काय शिकवण्याचा प्रयत्न करेल. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये थोडे थोडे टिप्स तुमच्यासाठी असतातच की तुम्ही काय केलं पाहिजे. ज्या कोणी इच्छुक महिला असतील तुम्हीही यूट्यूब चालू करू शकताय, यात काहीच अवघड नाहीये. आपण घर बसल्या पैसे कमवू शकतोय, आपण मेहनतही करू शकतोय, याच्यासाठी घर सोडण्याची गरज नाहीये. तुम्ही तुमच्या मुलांना सांभाळत सांभाळत सुद्धा पैसे कमवू शकताय, जसं मी कमवते. तर चला मग, आणि माझे यूट्यूब पहि यूट्यूबचं पहिलं पेमेंट किती आले याच्यावरती आहे ना नक्की व्हिडिओ येईल. फक्त मी काय करते, थोडंसं रिलॅक्स व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आहे माझा, म्हणजे शांततेत आणि व्यवस्थित माहिती मी तुम्हाला देणार आहे त्याच्याबद्दल. तर माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही नक्की यूट्यूब चालू करू शकताय. चला मग, आत्ता वाजलेले आहेत सव्वा बारा, तर एक वाजायचा टाईम असतो माझा जेवणाचा. तर आज जेवणामध्ये आहे ना मी हुलग्याचं माडगं बनवणार आहे. तर सॅलड आणि हुलग्याचं माडगं, का तर मी पौष्टिक आहार घेण्याचा प्रयत्न करते सध्याच्याला. मी मला स्वतःला टाईम देण्याचा पण प्रयत्न करते, मी सर्वांसाठी करतच असते, तर महिलांनी स्वतःला पण टाईम दिला पाहिजे. आणि हुलग्याचं माडगं थोडंसं उष्ण असतं, पण काही हरकत नाही. त्याच्या अगोदर मी सॅलड खाणार आहे, का तर आता उष्णतेचे दिवस आहेत ना, पण मी सॅलड वगैरे अगोदर घेईल आणि त्याच्यानंतर ना माडगं घेईल. कारण हुलग्याचं माडगं तुम्ही ऐकलं असेल किंवा नसेल, जुन्या काळापासून पहिले लोक खायचे. तर ही रेसिपी मला आहे ना माझ्या सासरी आल्याच्या नंतर कळली. जोपर्यंत माहेरात होते ना त्यावेळेस हुलगा, मटकी हे खाणं म्हणजे आम्ही गरीब लोकांचं खाणं समजायचो. आमच्यात भाजीपाला असायचा, पालेभाज्या असायच्या, नॉनव्हेज असायचं. तर हे खाणं म्हणजे आहे ना, खोटं नाही सांगत, आम्हाला हे खाणं म्हणजे असं म्हणजे गरीब लोकांचं खाणं वाटायचं. आणि बाजरी खाणं म्हणजे आहे ना खूप छान वाटायचं. का तर आहे ना आमच्यात कधी बाजरी खात नव्हते. बाजरीची भाकरी आवडायची पण बाजरी कधी खात नसायचो आम्ही, का तर ॲसिडिटी पित्ताचा त्रास असायचा म्हणून. आणि ज्यावेळेस लग्न झालं, सासरी आलो त्यावेळेस म्हणजे इकडं आहे ना जास्त करून बाजरी खाण्यात येते. आमच्या घरी बाजरी पिकते, चपात्या पण खातात, ज्वारी पण खातात आणि बाजरी पण खातात, पण जास्त करून शक्यतो करून आहे ना इकडे सर्वांना बाजरी आवडते. आणि मला पण बाजरीची भाकरी आवडते, ती उष्ण असते. पण इथं म्हणजे काय म्हणतात दपत्या नसो बोर्ड दिलं म्हणजे मला मुख्य असं बोलणं माहिती नाही बरं का ह्या गोष्टी, पण बाजरीची भाकरी पण मला अवॉइड करायला सांगितलेली आहे. तर दोन अडीच महिने झालं, हा दोन महिने तरी कंप्लीट झाले असतील मी बाजरीची भाकरी बिलकुलही खाल्लेली नाही आहे. तर खूप आवडतीची गोष्ट आहे. फक्त चपाती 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 बोर होऊन जातं. त्याच्यामुळे आहे ना म्हटलं चला मग हुलग्याचं माडगं करावं आज. तर हुलग्याच्या माडग्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करेल. हुलग्याचं माडगं परीला पण आवडतं, यशला पण आवडतं. आणि मागच्याच आठवड्यात मी माझ्या फ्रेंड्सला पण घेऊन गेलेले होते, त्यांना पण खूप आवडलं. आणि हुलग्याचा माडगं आहे ना जे लहान मुलं असतात ना त्याच्यासाठी त्यांच्यासाठी पण खूप हेल्दी आहे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि एकदम पौष्टिक रेसिपी आहे. आत्ता उन्हाळ्यामध्ये एखाद्याचा जर बेबी सात आठ महिन्याचा असेल तर तुम्ही त्यांना पण चारू शकताय. पण आत्ता आहे ना समर सीझन आहे, म्हणजे हॉट सीझन आहे आणि हुलगा एकदम उष्ण असतो, त्यामुळे तुम्ही आत्ता त्यांना ते देऊ नका. ज्यावेळेस पावसाळा वगैरे चालू होईल किंवा शाळेत जाणारी मुले आहेत त्यांना आहे ना तुम्ही सकाळी जाताना जरी हुलग्याचा माल हुलग्याच्या माडग्याचा नाश्ता जरी तुम्ही दिला, म्हणजे ते सूप बनवून त्यांना तुम्ही प्यायला दिले तरीही त्यांची मेमरी एकदम शार्प राहणार आहे. तर चला मग माडगं कसं बनवायचं हे पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आज आहे ना गार्डन पण थोडंसं तुम्हाला दाखवते. गार्डनविषयी पण भरपूर म्हणजे स्वप्न होते माझं, पण आहे ना ज्यावेळेस आम्ही आमचा बंगलो बांधला त्यावेळेस म्हणजे नियोजन एवढा म्हणजे काही कळलंच नाही कसं बांधायचं काय, म्हणजे एवढं समजलं नाही. त्यामुळं गार्डनला आम्ही स्पेस देऊ नाही शकलो जास्त. तर जो आमचा पुढचा हायवे म्हणजे रस्ता आहे ना त्याच्यावरतीच थोडेसे झाडे वगैरे लावलेले आहेत आणि गार्डनिंग करण्याची मला खूप म्हणजे हौस आहे. चला मग हुलग्याचं माडगं कसं बनवायचं हे मी सांगते तुम्हाला. आणि परी मॅडमचं चाललेलं आहे जेवण मस्तपैकी. तर हे पडदे आहेत ना, मी कोरोनाच्या काळातच आमचा आमचा बंगलो तयार झाला त्यावेळेस सचिनने बंगलोसाठी टाइम देऊ शकले का, तर सचिन खूप बिझी असते त्याच्यामुळे आहे ना त्यांना टाइम भेटत नाही. तर त्या पिरियडमध्येच आम्ही बंगलो वगैरे बनवले. तर सर्व पडद्यांचे कलर वेगवेगळे आहेत. तर तिथं या प्रकारे कलर्स आहे, जांभळा कलर आहे आणि कॅमेऱ्यामध्ये थोडंसं वेगळा दिसत असेल, हा वेगळा आहे. त्याचबरोबर इथं पण एक पडदा आहे. म्हणजे कसं होतं ना इथं पडदा असला ना म्हणजे मला असं वेगळं, म्हणजे सचिनकडे सचिनचं आहे ना ऑपरेशन झालेलं होतं, तर त्यांचं ऑफिसचं काम वगैरे सर्व घरीच मॅनेज करावं लागायचं, ते आणि मी त्यांना मदत वगैरे करायचे. तर सारखं कोण ना कोण घरी यायचे, कस्टमर वगैरे त्यांचे चालू असायचे. तर त्याच्यामुळे आहे ना हा कर्टन मी त्याच टायमिंगला बनवून घेतला आणि त्यावेळेस पण कोरोनाची दुसरी लाट आलेली होती, तर हा बनवून घेतलेला होता अशा प्रकारे. तर चलात मग. आणि दोन्ही बेडमध्ये आहे ना तीन प्रकारचे कर्टन पडदे वगैरे आहेत. तर इथे आहे ना असा कलर आहे, पाहू शकताय. <laughs> तर सर्व चेंजेस करायचे आहेत, भरपूर काम आहे, पण सचिनला टाइम नसतो आणि मला एकटीला बाहेर फिरायला आवडत नाही, त्यामुळे मी सचिनला टाइम असेल त्या टायमिंगमध्येच टाइम काढून काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असते. तर इथे अशा कलरचा आहे, तर दोन पडदे हे पाहू शकताय तुम्ही. आणि याच बेडरूममध्ये हा वेगळ्या कलरचा आहे. तर ही आमची बेड आहे. तर मास्टर बेड वगैरे तसं काही नाहीये का, तर मला मास्टर बेड आवडत नाही, सिंगल बेड आहे आमचा. तर होम टूर वगैरे आमची पाहायची असेल तर कमेंट करत जावा, तर होम टूरवरती पण व्हिडिओ येईल, पण आत्ता नाही, कमीत कमी त्याला वर्ष लागेल. आणि हे किचन आहे ना, हे किचन तोडफोड करायचा विचार आहे आमचा. आणि इथून वरती जो आमचा मधला फ्लॅट आहे तो काही दिवसांनी काही वर्षांनी आम्ही एकच बंगलो, म्हणजे आमच्या इथे आहे ना तीन फ्लॅट आम्ही रेंटवरती दिलेले आहेत. ज्यावेळेस आम्ही आज फक्त मला वाटते तुमच्याबरोबर गप्पाच माराव्यात, आम्ही ज्यावेळेस आहे ना इथं बंगलोचं काम आमचं चालू केलं त्यावेळेस बजेट नव्हतं, आम्ही वरती पण बांधावं म्हणून, पण तर माझ्या आहे ना मनात विचार आला की आपण म्हणजे इकडं खूप आउटसाईड होती, इकडं आहेत ना जास्त लोकं पण नव्हती. आम्ही जिथं राहतो ना आत्ता तिथं आहे ना फक्त शेती होती, खूप आउटसाईड आउटसाईडचा एरिया आहे हा, हायवे जवळ आहे पण हा एरिया खूप आउटसाईडचा होता. आणि अशा आउटसाईडच्या एरियामध्ये राहायला मला खूप भीती वाटते. तर त्यावेळेस आहे ना आमचं घर पाठीमागे एक घराचं काम नुकतंच झालेलं होतं आणि शेजारी पण घर चालू होतं, फक्त हे तीनच घरं होते. आणि आत्ता तुम्ही पाहू शकता किती मोठं बिल्डिंगचं काम चालू आहे पुढे. तर आणि भरपूर घरे पण झाली. तर ॲक्च्युली आहे ना मला अशा ठिकाणी राहायची भीती वाटते का तर सचिन दिवसभर बाहेर असतात, मुलं आणि मी, त्यामुळे सचिनना म्हटलं वरती फ्लॅट वगैरे बांधा, भाडेकरी वगैरे सोबत असले ना थोडंसं रिलॅक्स वाटतं, म्हणजे कोणतरी आहे म्हणून. आणि त्यावेळेस सचिनचा येण्याचा टाईम पण फिक्स नव्हता, गेले तर दिवस दिवस त्यांना काम करावं लागायचं. का तर कष्ट आणि मेहनत केल्याशिवाय नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही, हे मी बरेचसे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते. सचिनने भरपूर कष्ट केले आणि नशिबाची साथ, माझ्या नशिबाची साथ त्यांना होती. तर कसं असतं ना, प्रत्येक कर्त्या पुरुषाच्या मागे ज्यावेळेस स्त्री खंबीरपणे उभी असते ना त्यावेळेस कुठलीच गोष्ट अशक्य नसते. तर सचिनना मी त्यावेळेस खूप साथ दिलेली होती. तर त्याच्यामुळे आहे ना तीन फ्लॅटवरती बांधलेले आहेत, पण एक फ्लॅट आहे ना आमचा दक्षिणमुखी आहे. तर त्याच्यामुळे मला पण नाही योग्य वाटत की असं दक्षिणमुखी फ्लॅट आम्ही बांधला, कारण त्यावेळेस आम्हाला काहीच माहिती नव्हतं. आणि चार पाच चार वर्ष झाले आम्ही इथं राहायला आलो होतो ना, तर तर कोरोनाची दुसरी लाट होऊन गेल्याच्या नंतर मी केंद्रात जायला लागले. तर तीन वर्ष झाले मी स्वामी सेवेत आलेले आहेत. मग तिथं स्वामी सेवेत आल्यापासून मला समजलं की दक्षिणमुखी दरवाजा असणे योग्य नाही, का तर पती पत्नींमध्ये वाद होतात, घरात व्यवस्थित वातावरण राहत नाही. तर त्याच्यामुळे सचिनचं आणि माझं नियोजन आहे की तो मधला फ्लॅट बंद करून टाकायचा काही वर्षानंतर. तर तशी सेवा पण मी त्या रूमवरती करणार आहे. आणि त्याच्यानंतर ना आम्ही किचनमधूनच वरती जायला जिना वगैरे पाडून सेपरेट बंगलो वगैरे वे वेगळ्या पद्धतीने. आणि खर्च भरपूर येणार आहे त्याला, पण मला हे खर्च विनाकारणचा खर्च करायला आवडत नाही. तर बघूयात स्टोरेज रूम वगैरे करूयात किंवा मुलांना स्टडी रूम वगैरे तिथं करून टाकूयात आम्ही. तर असं नियोजन आहे. आणि पिलूचा एक व्हिडिओ अपलोड केलेला होता, शॉर्ट व्हिडिओ, तो खूप व्हायरल झालेला आहे. तुम्ही खूप मला साथ देता आणि माझे बरेचसे सबस्क्रायबर आहेत ना, त्यांना माझे डेली ब्लॉग्स आवडतात. आणि देवाचे व्हिडिओ टाकण्याचा एकच हेतू असतो की देवाचे व्हिडिओमुळे आहे ना बऱ्याचशा जणांना मदत होत असते. का तर स्वामी सेवा करायला मला आमच्या सरांची इच्छा आहे की मी स्वामी सेवा करावी म्हणून, पण तसे म्हणजे व्हिडिओ आहेत ना कधी एकदमच व्हायरल होतात. माझे दोन तीन व्हिडिओ खूप व्हायरल झालेले आहेत. डेली ब्लॉग्स करायला मला आवडतात, पण केंद्रातील सरांची इच्छा आहे मी स्वामी सेवा करावी म्हणून ते व्हिडिओ मी अपलोड करत असते. तर दोन्ही व्हिडिओंना सपोर्ट करत जावा. असं काही नाही की तुम्ही डेली ब्लॉग्सच पाहिले पाहिजेत. जे देवाचे व्हिडिओ असतात ना त्याच्यापासून तुम्हाला फायदा होऊ शकत असतो. आणि एखादी व्यक्ती जर आपली संकटात असेल तर त्यांना तुम्ही तो व्हिडिओ पण शेअर करू शकताय ना. असं नाही की तुम्ही माझे डेली ब्लॉग्सच पाहिले पाहिजे, तुम्ही देवाचे व्हिडिओ पण पाहिले पाहिजेत, का तर त्यातून तुमच्या प्रपंचासाठी मदत होत असते. चलात मग हुलग्याचं माडगं बनवूया. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा होऊन जाणार आहे, तर पाहात नक्कीच पाहात. आणि शक्य झालं ना तर उद्या मी केंद्रात जाणार आहे. आज अमृता म्हणत होती आज आपण दिवसभर केंद्रामध्ये थांबूयात, पण तिला म्हटलं अगं उद्या आरती आहे, आपण उद्या जाऊया, उद्या दिवसभर थांबूयात. तर आरतीला गेल्यावरती बघूयात मग आम्ही दिवसभर थांबायचं नियोजन झालं तर स्वयंपाक वगैरे करून घेऊन जाऊयात, मुलं वगैरे तिथं मस्त दिवसभर एन्जॉय करूयात. पण काय होतं ना, मला पाणी भरपूर प्यायला लावलेलं आहे, त्याच्यामुळे तिथं वॉशरूमची वगैरे सोय नाही आहे. बघूयात मग. आणि स्किनवर ग्लो पाहू शकताय, मी काहीच वापरलेलं नाही आहे, फक्त आपला प्रोटीन शेक आणि पाणी भरपूर प्यायला चालू केलेलं आहे मी. आणि स्किनवरचा ग्लो पाहू शकताय किती आलेला आहे, एकदम स्किन चमकते की नाही.
आणि इथं वांग म्हणजे माझं म्हणणं आहे हा वांग आहे, इथं पण आलाय थोडासा. तर हे आहे ना कोरोनामधले, म्हणजे कोरोनामध्ये मी एका ठिकाणी फेशियल केलं होतं, त्याच्यानंतर हे मला उद्भवलेलं आहे. त्याच्यामुळे आहे ना पार्लरचे प्रोडक्ट्स वापरू नका महिलांनो, फक्त ने नॅचरली जो स्किनवरती ग्लो आहे तो खूप म्हणजे लाखो पटीने चांगला आहे. पार्लरचे प्रोडक्ट अजिबात वापरायचे नाहीत. तुम्ही सनस्क्रीन वापरू शकताय पण ती डॉक्टरांच्या सल्ल्याने. मी स्किनवरती एवढे व्हिडिओ वगैरे काढते पण मी स्किनवरती काहीच अप्लाय करत नाही. आत्ता आहे ना मी फक्त लिपस्टिक लावलेली आहे, ती पण शॉर्ट व्हिडिओ काढायची होती म्हणून. मी जास्त मेकअप वगैरे करत नाही. मी परीच्या बड्डेला फर्स्ट टाईम एवढा मेकअप केलेला होता. लिपस्टिक लावली आणि ॲब्रो पेन्सिल वगैरे लावले, काजळ लावलं, इनफ आहे मेकअप. तुम्ही सुंदर दिसता, फक्त आहे त्या नॅचरल ग्लोवरती तुम्ही सुंदर दिसता. तुम्ही आज वाटलं तुम्हाला आज फंक्शन आहे, मी असं तसं करते. आणि आजकाल म्हणजे काळाची पण गरज आहे बरं का मेकअपची, पण काही नाही, तुमची स्किन जर निरोगी ठेवायची असेल ना तर तुम्ही विदाऊट मेकअप राहा, तुम्ही विदाऊट मेकअप राहा आणि दिवसभर तुम्ही काहीच लावू नका स्किनवरती, फक्त सनस्क्रीन अप्लाय करा. एखादा मॉइश्चरायझर चूज करा. प्लमचं मॉइश्चरायझर पण खूप छान आहे, ऑनलाईन पण भेटतं, फक्त आहे ना त्याचे प्राईस हाय राहतात, पण ते छान आहे. हुलग्याचं माडगं पुणीवर साडेबारा वाजलेले आहेत, माझा टाईम होत आलेला आहे आणि परी वाट पाहतीये माझं बोलणं कधी होतंय ते का, तर परी बसली आहे रिमोट घेऊन. तर परीच्या चॅनलवरती पण व्हिजिट देत जावा केव्हा केव्हा, का तर आहे ना परीचे व्हिडिओ पण खूप छान असतात. तर स्वरा शितोळे नावाने तिचा चॅनल आहे, मला लिंक वगैरे शेअर करता येत नाही, मी अगोदर सांगितलं तसं. त्यांचे पण व्हिडिओ खूप छान असतात. तर चला मग माडग्याला सुरुवात करूयात. तर या प्रकारे सचिनने गुळ आणलेला आहे. तर खूप छान अशी याची क्वालिटी पण आहे, एकदम पेढा आपण कसं खातो एकदम एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे. त्याचबरोबर नो ॲडेड शुगर. आणि कसं आहे ना आता कलरचे वगैरे गुळ वगैरे निघालेले आहेत ना, त्याच्यापेक्षा हा थोडासा महाग, म्हणजे याची किंमत आहे ना दुप्पट तिप्पट पटीनेच आहे त्याच्या. आपण जो साधा गुळ वापरतो ना त्याच्यापेक्षा तिप्पट पटीने याची प्राइस आहे. पण सचिन आहे ना किंवा आपण माझ्यासाठी बेस्टच चूज करतात. आणि हे हुलग्याचं पीठ आहे. तर परीने आहे ना जेवता जेवता ठेवून दिलं का तर तिला पण माडगं खायचं आहे आता. तर चला मग सुरुवात करूयात.
पण झाली.
तर आता परी आणि मी दोघी घेणार आहोत. याने मेजरमेंट करते मी दोन, हा डब्बा आहे, दोन डब्बे पाणी घेते.
अजून एक.
यश पण घरात आहे, यश पण घेईल. आणि गुळ पाहू शकताय तुम्ही, मी तुम्हाला दाखवते.
ओ
हे पहा,
आई मला दे ना.
एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे.
तर पाण्याला आहे ना अगोदर गूळ टाकून उकळून घ्यायचं. हम्म. आणि कोरोनाच्या काळात पण असला गूळ भरपूर खाल्लाय. तर गूळ आहे ना व्यवस्थित वितळून घ्यायचा. पाणी आहे ना उकळलेला आहे. आता विलायची वगैरे पावडर करायला टाइम नाहीये, तर मी काय करते विलायची सोलून अशीच टाकते. असं जरी केलं तरी काहीच नाही. विलायची कशासाठी टाकायची का तर टेस्टसाठी. तर दोन विलायच्या मी ॲड केलेल्या आहेत. भरपूर असं घी, आणि ज्यांना आवडत नाही त्यांनी नाही टाकलं तूप तरी काहीच हरकत नाही. मग हुलग्याचं माडगं तयार झालेलं आहे. आता मस्तपैकी एन्जॉय. कसं झाले सांगते मी तुम्हाला. हम्म. पण हे सूप पिण्या अगोदर म्हणजे हुलग्याचं माडगं घेण्या अगोदर हे सॅलड एवढं फिनिश करायचं, त्याच्यानंतरच मग ते घ्यायचं. म्हणजे काय होतं ना, आपण अगोदर जे खातो ते आपल्या स्किनला लागत असतं आणि जे आपले आतडी कातडी आतमधले असतात ते स्वच्छ होत असतात. त्याच्यामुळे अगोदर हेल्दी खायचं. माडगं पण हेल्दीच आहे, पण सॅलड खाणं हे वेगळंच असतं. चला मग, आणि एकदा हुलग्याचं माडगं नक्की बनवून पहा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल.